पोरा. अरे रे दादा, असं काय, असं कर असं कर.
सोडूया.
तर मित्रांनो याच्यात पोरा ते बघा, पोरा पण झाले. एक नंबर यार, एक नंबर.
ए नरा
थांब थांब, हो काम हो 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 नंबर.
माझी वाट.
ऊपर आने की कोशिश मत करो यार.
अरे आवाज येतोय.
हे बात. नमस्कार मंडळी, SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा रात्रीचं स्वागत आहे. तर दोन चार दिवस पाऊस पडता आणि पाऊस पडत असल्यामुळे आज म्हटलं आपण कुर्ले पकडू जाऊया, खेकडे. तर खेकडे नाही भेटणार, बारके बारके कुर्लेच भेटले. या अगोदर बाबगो मगाशी जाऊन येलो आणि रात्रीच्या आता परत दहा वाजले आहेत आणि परत बघूया भेटतात काय. एकदा जाऊन येलो. तर माझ्यासोबत हा गुरु आणि बापगो. चला रे पटपट.
विसरलो. अरे बॅटरी नको
हम्म चल चल चल.
काय वेंचू बघ.
खाया वेंचू हा तो पण टाक तू. कसलो हा
हिरवा रांड्याच्या
कावळो. अरे भाऊ तुझे फोटो काढ ना.
थांबते काय जिवंत पकडतले त्याला काढू गावचं बघ.
हा त्याला काढूया. केदो हा ब
झोपलाय का?
डांगीत पकड पाटची.
हा का हात काढ बाजूला.
दाखव. गेलो गयो का गयो. ठेव तेवढे घरात नेऊन ठेव, बरण्यात भरूया नंतर. वर्धगड बांधून ठेव.
हाय हाय हाय
याच आम्ही पिशवीत बांधून ठेवलं, नंतर तो बरण्यात भरूया येऊन. ठेव इथं. आता काय जाणार नाही, बांधून ठेव.
ए थांबूया काय गावठी
मित्रांनो आता आम्ही व्हाळा दिला साकवावर आणि व्हाळात पाणी. अरे पहिलीच बाब करतो काय
गेली काय गेली देऊ गेली का
म्हणजे बघितलं तरी.
म्हणजे काय पहिलीच होती गेली.
गेली.
हो
पहिलीच कुर्ली दिसलेली, उतरतानाच गेली. कुर्ले उतरा का चांगला पडले ना.
अरे पाणी टाकायचा
व्हाळ आमच्या घराच्या बाजूकच हा, त्याच्यामुळे लगेच पोचता. व्हाळ म्हणा, नदी म्हणा.
पाणी घातल्यामुळे थोडी वाहन सगळं.
गुरु खदूळ झाला पाणी.
चला तकडनं जाऊया का त्या तेव्हा जाऊया.
खयच्या व्हाळात बघ काय ता दाखव.
त्या गेली आधी.
पहिलीच कुर्ली गावली आई बघा.
चल तेव्हाच
तू वाकू नको, मी बरोबर घेतलं.
चल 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 पुढे चल चल.
सध्या ना पाऊस पडल्यामुळे ना पहिलो पाऊस हा आणि योग जरा भीतीच वाटतं, कारण जनावरं फिरत असतात. गरमी असल्यामुळे ना कोण ना कोण बाहेर येतात थंडा बॅग. काय म्हणतो अपग्या?
व्हिडिओ टाकलं म्हणजे पाऊस पडलो म्हणून चांगले पडले पण मासे
मासे चढले हो. कोपऱ्यात आमच्या पाणी बघा किती हा.
तुलाच पण.
हे बघा, हे मळे आहेत सगळे आणि मळ्यात पाणी आहे. कोणतरी म्हणत की ह्यांच्याकडे मासे चढले की काय, मळ्यात पाणी चढला तर. <laughs> किती पाणी आहे बघा. तुम्ही दोघांनी मॅचिंग केलं असतं, रेड रेड.
अरे ते मागाशी घातलं उकडायला लागलं.
हम्म गुरु पटपट, गुरुला चालायला येत नाही गुरु.
हे थांब पुढे नको ना.
दाखव. मी काय म्हणतो बाबा?
बाबा उडी नको मारू, उडी नको मारू म्हणतो रे.
हम्म अरे बाबा काय नाही करत, उडी नाही मारत. तिकडे बघ, उडी मारत नाही.
भीती वाटते, भीती वाटते खूप.
तर गुरु सध्या घाटावरचो हा, घाटावरचो खंय वाईचलो सर.
वाईट सातारा वाईट.
हा सातारा वाई. <laughs> त्या वाटत की कुर्ले उडके घालतात.
म्हणजे मासे सगळा लागले.
होय. हा हा
बरी मग ते शेळीत मासे काय जातं खवळे बिवळे, मग ते मासे होत खवळे शेळी.
हा. आणि तर मित्रांनो हे बघा, हे मासे चढाक हे बघा किती थांबले आहेत बघा. पाणी येतं ना वरना, तिकडनं पाणी वाहता, ते सगळे ना हय एकत्र येऊन जमले. जसं पाऊस पडतलो तसे मासे उडके टाकतले. थांब तुला दाखवते, बॅटरी मारू घ्या जरा वर. ठीक आहे ना, मासे दाखवतोय. हे बघा दिसतात बारीक बारीक. हम्म एक एक ते एक बॅटरी मारा ना पटकन अशी. हा हा
काल मारता
ते बघ असे जमलेत बघा मासे. जसं वरनं पाणी येतलं ना आहे ना ह्या जसं मोठा तसे पाऊस पडल्यानंतर वरती मासे चढतले. हे अजून बहुतेक ह्याला काम करूचा. तसं आम्ही आधी कुर्ले पकडता. कुर्ल्यांची मोठी साईज नाही भेटणार, सगळे बारके भेटतले.
माझ्या पुढे मारू नको. पाठी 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 राहायचा कधी पण.
पाठी राहू, त्याच्या पुढे जाऊ नको. हे बघा ही सगळी बारकी साईज आहे.
काय रे ह्यो प्रॉपर कुर्लेत लो आमच्या. अरे होय करा, सातारा घरावाक गेले कुर्ले खरा तू खायत नाही ना, बरोबर. ओके ओके, खाऊ नको, पकडणे आमका दे. सांगणार कधी आपल्याला घाटावर गेलं रवाक म्हटल्यात वाई बीक तर म्हटलं थैलो हस की काय. अगे पत्र ना उचलून टाकत तू हे काय बारकीशी
काय गेली
ही काय रे ही तेवढी तर तेवढी
हा बारकीशी काय तेवढेच खातो मग.
दादा बरंच पत्तर टाकलं ना तू.
ताज नाही येत आता.
जंगल बघ किती आहे जंगल, पाय रुपतात आणि त्याच्यात भाजावळ केलेली आहे का इकडे? एवढं पाणी कसं सोडलेलं आहे काय?
माका बाबा माहित नाही. पहिली मगाशी भरलेली.
चल अकडे बघा काय म्हणतो मला हे कोको तो
कोके पण इले विचार कर.
कोके पण इले म्हणजे विचार करा. उचलतो जरा, जरा फिरव, हळू फिरव असो त्यासाठी. अरे पाठ हा इथे सो बस बस एकाच जागेवर ठेव, जरा क्रॉस कर. तोंड दाखव, तोंड दाखव. हा इथं तोंड. हा ओके चल.
टाकू काय
नको नको टाकू नको, एवढे शंभर गावतले त्या त्याची खंय वाईट भाजी होतली. हो बघ असंच कोके कोके माप इले रे.
म्हणजे हम्म
जाऊ दे आपण नंतर बघा फिरूया. अरे हो कोक्याची भाजी होय.
होय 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 पण
हम्म हम्म ठीक ठीक आहे
होय खाली पण पाया खाली इले इले इले.
बाबग्या, कोक्याची भाजी होईत मग. तर मंडळी आमका अजून काय एवढे कुर्ले हवे तसे म्हणण्यासारखे गावत नाहीत, कारण हे मागाशी येऊन गेले आणि तेव्हा त्यांना दहा एक गावले.
तेव्हा बारके सापडले आता मोठे.
आणि ते बारके सापडले.
हा ते मोठे चांगले.
असो पाऊस येत ना मोठ्या आणि तेव्हा बघ कसले गुरले गावतात.
हम्म.
हे मी काय म्हणतो, कोक्याची भाजी करू का एकदा?
हा
हे हे पाय बघ किती रुपता.
म्हणून मी बाहेर नाही येत.
चल बाबा
बाहेर ना जावा बोलतो.
दलदल दलदल.
चल तर. अरे मासे पण आहेत.
माझे जडले सांगते का?
हा मासे चढले,
आता पहिला ती चढू कोण आधी.
बापरे, याच्या पुढे नको राहा.
पुढे नको जाऊ.
पाण्यात उतरा नको. काय झालं मी आता बघलेलं.
काय होती?
मी म्हटलं पुढे बघतो थंय त्याच्या लगेच घरी किती गेले होते. घरी बाकी ते
थांब थांब थांब.
राहिले का?
अरे हातात अडकली आहे.
आहे धवा.
धर.
लावू नको माझ्या पाठी जावा.
आता हे सगळीकडे पाणी असता, पाऊस पडलो काय.
हम्म.
बघ आम्ही किती सुखी आहोत. प्रत्येक टाइमला आमका मासे भेटतात नदीत, वाळात.
ए पाऊस इलो मग वाटतं खडू इला.
हा हम्म
मला पोरा
रावली. हा दाखव
माझी वाट.
पोरा. अरे रे दादा असं काय, असं कर असं कर.
सोडूया आता.
तर मित्रांनो याच्यात पोरा ते बघा, पोरा पण झाली. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांब. बॅटरी मार गुरु त्याच्यावर. तुझी नको मारू, तुझी नको आपग्या मारू. हम्म नको का घेऊया.
मला सोड देते.
थांब. हाय हाय सोड ना ती का.
हयत होती ती.
अकडे कर अकडे कर.
अरे ही बघ.
थांब थांब, आज नको सोडू, थांब जरा व्हिडिओ कर.
अरे पिला भावा ना ती बघ.
पिला माप सोडून दे तू, जाऊन दे तिका. जवळजवळ दोन हजार पिला तिच्यात, समजला ना?
एवढी
मग
चल आता तुझे पोरा
एवढी म्हणजे दोन हजार पिला तिच्यात, दोन हजार. जाऊन दे तिका.
जीवनदान.
हा पाचशे जरी जगली ना तरी नेक्स्ट टाइमला आपल्या गावत, आमकाच गावतली. दोन हजार जगत नाही.
गौरेडी
हे गौरेडे आहेत बाप घेतोय समोर, काय करूया
गौरेडी बघ, जाऊया घरी.
हे घाबरत ना.
गौरेडी
काय?
शिंगात धरून येतले.
हे मार बॅटरी मार. ते बघ समोर गौरेड आहेत, थंयच मार बॅटरी आहेत, अंगार येतील.
हो पुण्यात पण
<laughs> गुरु खरं ग गौरेड आहे ते.
जाऊया रे घरी.
मी नाही घाबरत.
बोलतोय मग
मी बांधतो नाही घरात.
गौरेड येईल.
आताच्या रात्रीचे चाला गेले.
बॅटरी मार.
त्या दिवसात दरवाज नाही मार खाल्ल्याने.
बहुत वेळेत लागला होता ना काल.
आमका ना हय ढेकूळ दिसलो, ढेकूळ. यो बघा, यो बघा.
हा
हम्म जितो आतो.
मेलो काय झोपलो.
ढेकळो
काय
बाबग्या माका मारतात.
गावलो काय असं नाही, सगळे तयारीतच अंडी लावूच्या, फक्त पावसाची वाट बघतात. बापग्या मासे कुर्ले आतुरते, आम्ही जेवढी वाट नाही बघत आहोत तेवढे ते बघतात. थांब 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 बघूया. धड नाही दाखव.
अरे बारका
हम्म? हाताक धरीत तू गप.
धर मेल्या. अरे किती घाबरता.
अरे तो भीता हाताक धरीत म्हटल्या.
भीती वाटते रे.
बारीक
गावली
धरले काय आता?
हम धरता रे, पकड़ में आ नहीं रही है.
इन इन प्रोसेस
हम्म आगे दिखाओ दिखाओ.
आ गई आ गई. अभी इसके अंदर रख, मेरे को वाट लग रही.
पिला नाहीत ना? नर हा
नाही नाही नर
नरा
काय
नर
नरा
नर है ना? हम्म ओके ओके, ऊपर आने की कोशिश कर रही है.
हे वर येतात.
बरोबर अंडे
काय गावला? अरे दाखव दाखव, एक नंबर यार,
ए
नरा.
एक नंबर. थांब थांब, बरोबर काम.
माझी वाट.
हो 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 बघलं आम्ही. एक नंबर. ऊपर आने की कोशिश मत करो यार.
अरे आवर येतोय.
हे बाबा वर येता.
टांगे तोडून टाक तुझे, म्हणजे धरायला.
नको नको तोडूचे नाहीत, गप
आणि माझी वाट लागेल, मला अशी धरायला लागेल,
तू गप रे, मी धरतोय.
मला भीती वाटते.
गावली.
काय
बॅटरी मध्ये होते हे दूर होईल.
हम्म हम्म मारते.
अशी अशी ना
ए वर आला, वर आला.
हे बघ
येऊन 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 रांडे
जायत पाणी आहे. ती बघ थंय जा, ती बघ थंय जा.
हा काय अरे हडी मार माका बाई हयदी हयदी कुठी तिकडे रांडे तिकडे दाखव रांडे.
तू पाय गेलस मधीच दिलंस पाय तर. ही बघ ही बघ ही बघ, ती बघ ती बघ. बाडली मोठी आणू रे त्याच्यात ना बाहेर.
तू रांडेचे आणलं तुका माहित ना
माका काय माहिती एवढी मोठी गावतले ते. आज मी आशे निघलंय ना, आशे निला काय गावत ना खरा.
त्या थांब रांडे बघ अजून
आता
हे माझी वाट लागणार आता.
मी बाडली घेते, तुका नाही जमत तर सोड
काहीतरी कानात गेला.
दे ही बॅटरी धर, मी बघते काय तिचा. टेन्शन नको घेऊ तू, नाही तू घालून टाकशील.
माझा हात पण जाईल आणि ती पण जाईल.
ते पटकन चल चले
काय नाही,
आहे ना
चल मग.
आजचा पुढची बास.
मॉब झाले रे.
आधी चला बड्डे का काय नियोजन आहे?
हां
बड्डे का काय नियोजन कलते?
बरं बाबग्या, उद्या बिर्याणी आणतलं ना, खरा सांग.
हो हो हो, गेलो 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 गेलो.
तर मंडळी आता आम्ही घरा जातो, बस झाले कुर्ले. एवढी मोठी कुर्ली गावात आम्ही अपेक्षा निल्लाव नाही, मग वाटला बारकी गावते म्हणून बारकी फक्त बाटले घेऊन इल्लय.
आपण मध्ये गेलो ना.
असंच असतं आशेवरीला ना, मग गावत नाही. आणि न सांगता येईलच म्हणजे आशेर नसताना ना अपेक्षा न करताना भेटतात काय काय वस्तू. तसंच आता झाला.
करवंदात काहीतरी.
खयत करवंदा नको काढू नको तू, चल करवंदा नको ते आमका, घरात चल आता.
हे बघ, कच्ची आहेत कच्ची. काय होता त्याचं नाही काय.
ना रात्रीची काढूची नसतात करवंदा,
हा काढायची नाही काढावा, काकडे फक्त काढायचे.
काकडे करायचे फक्त. रात्र रात्रीची फळा काढूची नसतात, फक्त गणपतीक रात्रीचे काकडे काढतात, एवढं लक्षात ठेव.
गणपती
चोरूची असतात ती, काढूची नसतात, चोरूची असतात. आ
होय आंबो पडलो.
काय आंबो हा कसलो अरे,
आंबो.
हे बघ, हे पण पडलो. घेऊ का? हे बघ, हे बघ, हे पण चांगले आहेत, मला गोड लागतात.
नको बाबा रायवर ते
हे बघ खाली पाया खाली हे बघ ताजे.
नको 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 चल, आमका नको ते आंबे,
आंबो मा बा.
अजिबात नको. ब्लॅकमॅन होतास कुठे तू?
कशा
दिसता रे तो आम
तो पण येल्लो काय गुरु?
धर.
अरे वा, मस्त. नैतिक बघ.
तुमच्या हो तुमच्या नशिबात होते, पहिल्यांदाच वाटतं भेटले ते, नाही तर मगाशी गेले भेटले नाही.
हे लवकर नैतिक.
नाही तर बनूक सांगा आणि दुसऱ्यांना खाऊक सांगा, दोन वेळा असा केलास कधी काय मागे पण समजला ना.
कधी?
आताच करून टाकूया तू.
तकडे कपडे हकडे कपडे
पायाक धरीता वैष्णवा.
जरा हात.
हम्म.
काय माहिती.
इतकं काढून टाक.
अजून पोरं नाही झाली.
झाली पोरा झाली काली हा सोडून दिला होती आम्ही.
हा, ते काढून टाकलं, काढून टाकलं का? ते कशी का
कशी काय म्हणजे हातान
कितीला पूर्ण किती
पिला नाही, पूर्ण कुर्लीच सोडला.
तरी किती
शाप फोके काय गे
नाही हो, तर हे खय खय बरी आहे.
खय खय बरी आहे ती. आता काय नसतं लागे, फोके असतात ते.
आताच्यो फोक सराईक भरलो
कारण काय मग या टाकू.
काय भुतू नको.
अरे हा भुतरा सगळा टाकला.
मग फोक्या ना ठेव
हम्म.
तो अशेच चिराट पटकन.
फायनली मित्रांनो आपलो कुर्ल्याचा रसो तयार झाला. हे बघा झणझणीत. आणि आता जे का सर्दी झाली आहे ना त्याची सर्दी एकदम उतारतली ह्यो रस्सो पिल्यानंतर. वास पण मस्त आहेत. आणि हे बघा बाजू पण अंडी आहेत, अंडी पण आता झाले व्यवस्थित, अंड्याची भाजी. चला तर मग अशा प्रकारे आता शिजला काय खाऊक सुरुवात करूया. चला तर म्हणजे असं होतं आजचं खेकड्यांचा व्हिडिओ. तर व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. हा, कालन पण कसा आला तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि सध्या खेकडे कुर्ले आहेत ना ते जरा फोके आहेत, म्हणजे आतमध्ये मांस नसता, कारण ती आता पिला बिला सगळी असल्यामुळे ना त्यांच्यात मांस नसता, त्याच्यामुळे चवीक एवढी काय टेस्ट चांगली लागत नाही. चला तर मग बाय.